सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात उत्तम संघटन बांधणी ही ठाकरे शिवसेनेकडे आहे. त्यामुळे आपल्या पक्षाला उमेदवारी मिळावी ही कार्यकर्त्यांची भावना आहे. आमच्या पद्धतीनं आम्ही आमचा पक्ष वाढवतोय. आगामी काळात महाविकास आघाडीचा आदेश मानून काम करणार, अशी प्रतिक्रिया रुपेश राऊळ यांनी वेंगुर्ला इथं पत्रकार परिषदेत दिली.
नाही, ठाकरे गटाकडून भूमिका आहे ती जाहीररित्या आहे की ही विधानसभा सावंतवाडी असेल, वेंगुर्ला तालुका असेल या दोडामार्ग तालुका असेल, हे विधानसभेमध्ये 3 तालुके येतात आणि ह्याच्यामध्ये उत्तम संघटन बांधणी ही जी आहे ही शिवसेनेकडे आहे आणि त्याच्यामुळे उमेदवारी ही जास्त करून ज्याच्याकडे संघटना बांधणी आहे म्हणजे जिल्हा परिषद, पंचायत समिती हे स्तर आहेत आणि ग्रामपंचायत ह्या स्तरामध्ये उत्तम अशी बांधणी ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडे आहे आणि त्याच्यामुळे त्याला उमेदवारी, पक्षाला आपल्या उमेदवारी मिळावी ही सगळ्या कार्यकर्त्यांची भावना आहे. आणि ह्या विधानसभेचा एक ठराव विधानसभेची बैठक होऊन झालेला आहे आणि तो ठराव सन्माननीय जिल्हा संपर्क प्रमुख अरुणभाई दुधोडकर यांच्या माध्यमातून शिवसेना पक्षप्रमुख उद्धव साहेबांना आणि आदित्य साहेबांना देण्यात येणार आहे. आमच्यामध्ये वेगळं काम करताना कोणी दिसणार नाही, एक लक्षात घ्या. प्रत्येकाला पक्षात प्रत्येक पक्ष वाढवायची जबाबदारी आहे. माझ्याकडे शिवसेना पक्ष उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष वाढवण्याची जबाबदारी आहे. बाळू परब असतील, आज जिल्हा प्रमुख सन्माननीय धुरी साहेबांच्या खांद्यावरती आहे की त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष वाढवायचा आहे. अन्य पक्षाचे पदाधिकारी असतील त्यांचा त्यांचा ते पक्ष वाढवत असतील. आज आमच्या तऱ्हेने आम्ही आमचा पक्ष वाढवतोय. जेव्हा महाविकास आघाडी येईल त्यावेळी 100% आम्ही सगळेजण महाविकास आघाडीचा आदेश मानून काम करणार. आताच्या घडीला त्यांच्यामध्ये गटतट आहेत, तेही सुद्धा तसंच होणार की ते आज जरी भांडत असले, आज कितीही काय करत असले तरी त्यांचा पक्षाचा आदेश आला ते एकत्र येणार. त्याच्यामुळे आम्ही आमचं काम केलं पाहिजे आणि आमचा कशा तऱ्हेने इथे आमदार निवडून येणार हे बघितलं पाहिजे आणि तेच आम्ही येणाऱ्या काळात करणार. मी असा बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे. माझा पक्षाचा विजय, आमच्या सर्व संघटनेचा विजय हा कसा होईल, विरोधक काय करतो याच्यापेक्षा आमची महाविकास आघाडी एकत्र कशी राहील आणि आमचे सगळे कार्यकर्ते कसे एकत्र राहतील ह्या दृष्टिकोनातून आपण काम करतो. आणि त्याच्यामुळे कसं आहे, यशाचं गमकच हे आहे की आपण संघटित झालो तर यश आहे. विरोधक काय करतो ह्याच्याकडे लक्ष देण्याची गरज नाही. ते त्यांच्या तऱ्हेतले त्यांची भांडणं असतील ते उद्या भांडतील आणि कधी एकत्र येतील हे कळणार नाही. त्याच्यामुळे तो विषय आम्ही चर्चेत ठेवत नाही किंवा त्याचा विचारही करत नाही.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.